Bigg Boss Marathi season 5च्या मागच्या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यासाठी अभिनेता Ritesh देशमुख हा गैरहजर होता. तो गैरहजर असल्यामुळे प्रेक्षकांमध्ये अनेक तर्कवितर्क मांडले गेले. काहींनी असा अंदाज बांधला की Ritesh देशमुखने Bigg Boss Marathi season 5 सोडला आहे, तर काहींचं म्हणणं असं होतं की Ritesh हा काही इतर कामांमध्ये व्यस्त आहे आणि हळूहळू या चर्चांमध्ये वाढ होत गेली. पण आता या चर्चांना एक वेगळं वळण मिळालंय, कारण 18 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या प्रो कबड्डी लीगचा पहिला प्रोमो प्रेक्षकांसमोर आला आणि या प्रोमोमध्ये Ritesh देशमुखला पाहून प्रेक्षकांना मोठा धक्काच बसला. या प्रोमोमध्ये Riteshचा एक वेगळा आणि हटके लुक प्रेक्षकांना पाहायला मिळतो. पण हा प्रोमो समोर येताच अनेकांनी असा अंदाज लावला की कदाचित या प्रोमोच्या शूटिंगसाठीच मागच्या आठवड्यात Riteshने बिग बॉसच्या सेटवर गैरहजेरी लावली. या बातमीमध्ये कितपत तथ्य आहे किंवा हा अंदाज खरा आहे का खोटा हे अजूनही सिद्ध झालेलं नाहीये. तरीही प्रेक्षकांमध्ये Ritesh भाऊंना पुन्हा एकदा भाऊच्या धक्क्यावर बघण्याची आशा निर्माण झाली आहे. तर मंडळी, Bigg Boss Marathi season 5 हा संपायला काहीच दिवस राहिले असताना पुन्हा एकदा Ritesh भाऊंना भाऊच्या धक्क्यावर बघायला मिळणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.